दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज जी पत्रकार परिषद घेण्यात येत आहे, आम्ही एक महानुभाव पंथाच्या वतीने आणि सर्व समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारच्या अनुभव येतात आणि बऱ्याचशा सद्भक्तांचं किंवा सर्व जनतेचं म्हणणं झालं की जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये काहीतरी गोंधळ असायला झालेला असावा, म्हणून एक बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं आणि तुम्ही लोकांनी पुढाकार घ्यावा बुवा, म्हणून आम्ही एक दोन्हीही पंथाच्या लोकांनी संगनमत करून एक धार्मिकता तर आहेच, परंतु आपण समाजासाठी काही करू शकतो आणि करत असतो. समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारचे मतमतांतर पाहायला मिळतात आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण एक आंदोलन मोर्चा रूपाने करावं आणि तो मोर्चा शांतता रूपाने पोहोचावा आणि आयोगाला आव्हान करावं किंवा जे काही पुढे मतदान होईल, जनतेची जी शंका आहे ते बॅलेट पेपरवरती व्हावं, अशी आमची सर्वानुमते जी जी आमची अनुयायी मंडळी आहे किंवा सांप्रदायिक मंडळी आहे ह्या सर्वांच्या वतीनं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा मोर्चा जास्तीत जास्त संख्येनं कसा पद्धतीत होईल आणि शांततेत होईल असं आम्ही सर्व भक्तमंडळींना, सर्व जनतेला आव्हान केलेलं आहे.
महाराज, तुम्ही मोर्चा काढताय 13 तारखेला, काय करणार?
आता नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकाकडे पाहता सर्व EVM मशीनमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि हा निकाल EVM मशीनमुळे असा लागलेला आहे. तेव्हा इथून पुढे जे मतदान होईल ते बॅलेट पेपरवर व्हावं, हा सर्वसामान्य लोकांचा मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे आणि त्यांचा आम्हाला प्रश्न आहे. समाजामध्ये फिरताना बऱ्याचशा लोकांनी सांगितलं का अशा प्रकारचा EVMमध्ये गोंधळ जर असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला काय हरकत आहे. आणि म्हणून हा जो मोर्चा आहे कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्या राजकीय स्टंट नाही, तमाम जनता सर्व नागरिकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण आहे. हो द्यावा बॅलेट पेपरवर, काय फरक पडणार आहे? जनता ज्यांना मतदान करणार आहे त्यांना तर करणारच आहे. EVMमध्ये केलं काय आणि बॅलेट पेपरवर केलं काय, तर लोकांची अशी इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही समाजात फिरताना एखादं सत्य काम करण्यासाठी.
आणि म्हणून सर्व महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदाय, सर्व कीर्तनकार, गायक, वादक, महाराज मंडळी आणि महानुभाव पंथातले सर्व अनुयायी, आम्ही सर्वांनी असं ठरवलं का आपण जनतेला आवाहन करू आणि निवडणूक आयोगाला प्रामाणिकपणाने विनंती करू का इथून पुढं जे इलेक्शन होईल ते बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. आणि याकरता सर्व वारकरी, गायक, वादक, या त्याचप्रमाणे महानुभाव पंथाचे लोक आणि इतर सर्वसामान्य नागरिक उद्या दिनांक 13/12/2024 सकाळी 10 वाजता गोल्फ क्लब या ठिकाणाहून अतिशय शांततेच्या वात देण्यासाठी येणार आहेत. मी Nashik जिल्ह्यातील सर्व वारकरी, महानुभाव पंथ आणि इतर ज्यांनाही शंका वाटत असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशीच मी सर्वांना आजच्या दिनी विनंती करीत आहे. रामकृष्ण हरी.